सांगलीत 3 लाखांचे खाद्यतेल, 46 किलो बर्फी साठा जप्त. अन्न आणि औषध प्रशासनाकडून दिवाळीच्या पार्श्वभूमीवर छापासत्र. अन्न व औषध प्रशासनाने सणासुदीच्या पार्श्वभूमीवर SANGLI जिल्ह्यातील मिठाई, खवा, फरसाण, चिवडा आदी अन्नपदार्थांची विक्री करणाऱ्या आस्थापनांवर 2 महिन्यांपासून छापासत्र सुरू केलेलं आहे. या कारवाईत 3,83,000 रुपयांचा खाद्यतेलाचा साठा, 46 किलो बर्फीचा साठा तसेच 47 किलो भगर आणि भगरपीठ जप्त केलं आहे. सणासुदीच्या काळात मिठाई, खवा, फरसाण, चिवडा आदी पदार्थांची मोठ्या प्रमाणात खरेदी विक्री होते. काही ठिकाणी भेसळयुक्त आणि निकृष्ट दर्जाच्या पदार्थांची विक्री होते. त्यामुळे अन्न औषध प्रशासनाकडून संबंधित ठिकाणी छापे मारून तेल, तूप, दूध आदी पदार्थांचे नमुने तपासणीसाठी घेतले जातात. यंदाही जिल्ह्यात 11 ऑगस्टपासून छापासत्र सुरू आहे. आत्तापर्यंत 160 ठिकाणच्या तपासणीमध्ये दुधाचे 35 नमुने, खवा मावा 11, तूप 28, खाद्यतेल 30, मिठाई 57, ड्रायफ्रूट 17, चॉकलेट 11, भगर 14 तसेच रवा, बेसन, आटा आदींचे 36 असे एकूण 239 नमुने विश्लेषणासाठी घेतले. ते प्रयोगशाळेत तपासणीला पाठवलेले आहेत. तपासणीनंतर 47 अन्न व्यावसायिकांना सुधारणांच्या नोटिसा पाठवल्या आहेत. 9 व्यावसायिकांचे परवाने निलंबित केलेले आहेत. 4 अन्न आस्थापनांच्या तपासणीत 984 लिटर आणि 3,83,581 रुपयांच्या खाद्यतेलाचा साठा जप्त केलेला आहे. एका अन्न आस्थापनाकडून 46 किलोचा 14,375 रुपयांचा बर्फीचा साठा जप्त केला आहे. तसेच एका दुकानातून 47.3 किलोचा 4,527 रुपयांचा भगरपिठाचा साठा जप्त केलेला आहे. दिवाळीत देखील ही कारवाई सुरू राहणार आहे. त्यामुळे अन्नपदार्थ विक्रेत्यांनी सर्व अन्नपदार्थ चांगल्या आणि आरोग्यदायी वातावरणात बनवून त्याची विक्री करावी. शिळे अन्नपदार्थ विक्री केले जाणार नाहीत याची दक्षता घ्यावी असे आवाहन सहाय्यक आयुक्त निलेश मसारे यांनी केले आहे. पदार्थ ताजा असल्याची खात्री करा. ग्राहकांनी मिठाई आणि इतर दुग्धजन्य पदार्थ खरेदी करताना ते ताजे असल्याची खात्री करावी. खरेदी केल्यानंतर ते लवकरच संपवून टाकावेत किंवा फ्रीजमध्ये योग्य तापमानात ठेवावेत. त्यामुळे या पदार्थांपासून अपाय होणार नाही. Bureau report, SBN Marathi.